कोच आलेला आहे कोच. एकच दादा, परशा दादा. दादा, यावर्षी आपण सात लावणार आहे की नाही?
आपल्या इथे संभाजी महाराजांची जी प्रभाव बनवलेली होती ती अनिकेत शेवाळे यांनीच त्यावेळी.
हा, तर काय वाटतं, यावर्षी आपण कडक सात लावणार आहोत की नाही? आणि ट्रिपल एक्क्या सोबत तुमची व्हिडिओ तर आलेली आहे प्रॅक्टिस करताना जिम मध्ये. Good morning guys, sorry, good afternoon guys. तर आज आमची पहिली प्रॅक्टिस आहे गोविंदाची, पहिला सुराव, सुराव नाही, सराव. हा, तर मंग्याबाई, हे आमचे सिनियर कोच. मंग्याबाई, कसं वाटतंय? मंग्याबाई, कसं वाटतंय मग प्रॅक्टिस आहे आज गोविंदाची? दोन शब्द तुमचे मंग्याबाई, बोला. मंग्या हा कोच आले आमचे कोच व त्यांची पोरगी साईशा. साईशा गोविंदाच्या प्रॅक्टिसला आली आहे.
हो हो, बोल, हो बोल लवकर.
प्रॅक्टिसला आली आहे ना? कोच, काय वाटतं, आज आपण ट्रिपल एक्केची प्रॅक्टिस करणार आहे?
सक्सेस होणार आपण.
किती थर लावायचे?
7चा प्रयत्न आहे, पण 6 यावेळी नक्की आहे.
यावर्षी आमची सातची प्रॅक्टिस असणार आहे आणि सात आम्ही गोविंदाच्या दिवशी लावणार आहे. तर बडी इस साल ट्रिपल एक्का लगाने वाले.
लागणारच नाही तुमच्या तर किती झाले.
नाही जाऊ.
डायरेक्ट तोडणार बोलला, डायरेक्ट तोडणार.
हा बाहेरचा आहे, आज इथे आलाय, चिखलवाडीतून काढलाय याला म्हणून इथे आलाय हा.
5 लाख पण यांचे वांदे.
पण यावर्षी आम्ही लावणार. आमचे जसे कोच बोलले की सहा प्रॅक्टिस करणार आणि सात लावणार. मामा, काय वाटतं तुम्हाला, आपण किती लावणार यावर्षी गोविंदा? थर किती लावणार थर?
हे बोलतायत ते.
त्यांचा विजय आत्ताच दाखवता येते, विराटची आठवण काढतायत हे आम्हाला माहिती आहे.
हा कट नाही झाला पाहिजे पार्ट भाई.
हा, तर किती सात लागणार ते श्रीकांत दादा आहे. श्रीकांत दादा, यावर्षी आपण सात लावणार की नाही गोविंदाला? नाही नाही, सातची प्रॅक्टिस आणि सात सात लाख. हा.
चल, कसले 7 आणि काय, बंद करते.
हा बाहेरचा आहे फक्त म्हणून हा बाहेरचा आहे म्हणून असं बोलतोय.
मी 5 लावायची इथे नाही.
आता आम्ही सात थर यावर्षी लावणार. ट्रिपल एक्का, ट्रिपल एक्का. हाय गाईस, राजू दादा आलेला आहे इथे. राजू दादा, आपण आज गोविंदाची प्रॅक्टिस करणार आहे आता. तर ऐक ना, अरे ऐक ना, अरे ब्लॉग आहे यार, ऐक ऐक, ब्लॉगवर बोल. आपण सात थर लावणार आहे, तर काय वाटतं? आपण तीन ट्रिपल एक्के लावणार.
तीन लागणार, तीन लागणार, तीन.
कोच आलेला आहे, कोच. एकच दादा, परशा दादा. दादा, यावर्षी आपण सात लावणार आहे की नाही? लागणार ना आपले सात? आणि आपला ट्रिपल एक्का कसा लागणार की नाही?
चांगला लागणार.
एक नंबर. कोच बोलले म्हणजे झालं, विषय संपला. हाय गाईस, तर आम्ही आता चाललो आहे मंग्याबाईचा गणपती बुक करायला गिरगाव मध्ये. आणि इथे आपले मंग्याबाई, मंग्याबाईला दाखव, मंग्याबाईला, मंग्याबाई. हा बघा मंग्याबाई. मंग्याबाई कुठे आहे? हा, तर आम्ही आता गणपतीची मूर्ती बुक करायला चाललोय मंग्याबाईची गिरगावात. माझा मोठा भाऊ यश जगताप. गोविंदाच्या प्रॅक्टिसचा टायमिंग किती वाजता होता आणि तुम्ही आले किती वाजता?
कामान असतात रे.
5 वाजायला आले आणि टायमिंग 4चा यांनीच टाकलेला.
हात लावा, हात दाखवा.
आता इथे प्रॅक्टिस सुरू झाली आहे. कुठे गेलेला तुम्ही सांगा जरा.
तुला त्याला घेऊन बसायचं, तुला असं नाही बसायचं. केसाला पकडायचं. बस बघू, खाली पाय, हात घे, हात घे, हात घे, पाय खाली.
हा घे, अशीच व्हिडिओ घे.
आमचा टॉपर, टॉपर तो कैसा लग रहा है आपको?
बढ़िया.
बढ़िया.
हाँ.
इस साल कितने लगाएंगे अपन? सात थर लगाएंगे कि नहीं?
मतलब?
सात थर लगाएंगे की नहीं?
हात लावणार आहे आता.
हा.
आपला पहली बार 700 हे होणार आहे.
हा, तर मग तुला मज्जा येणार आहे की नाही? हा आमचा ट्रिपल एक्क्याचा दुसरा माणूस जो ट्रिपल एक्का घेणार आहे यावर्षी. तर काय वाटतं तुला, तू ट्रिपल एक्का घेण्यात यशस्वी होशील?
नाही भाई, पाचच थर लागणार आहेत यावेळी पण.
सात थर लावायचे भाई, सात.
नाही लागणार.
आता यांचं मोटिवेशनच गेलं ना, काय बोलणार. कॉन्फिडन्स लो झाला यांचा. कॉन्फिडन्स, तुमचा कॉन्फिडन्स वाढवायची गरज आहे.
आहे, कॉन्फिडन्स आहे.
पशु हा बोलतो की पाच थरच लागणार, तर तू जरा कॉन्फिडन्स दे.
हे लोकच कशी पळणार. आमचे ट्रिपल एक्का घेणारे माणूस आहेत दरवर्षीचे, जे आता यावर्षी 3 मध्ये आलेले आहेत आणि दुर्गेश राऊत हे ट्रिपल एक्का घेणार आहेत. तर तुम्ही ट्रिपल एक्का घ्यायचे तेव्हा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता सांगा जरा.
मस्त, एकदम मस्त होता.
कसा वाटायचा वरती सहाव्या थरावर ट्रिपल एक्का घेताना?
नवव्या आसमानात.
यांचं आता वय झालंय लग्नाचं, म्हणून हे आता डिमोशन झालं यांचा पोजमध्ये. इथं नुसती भंकस चालू आहे यांची. जरा हात लावायचा तर हे नाही काय नाही. हेच चार जण जे गोविंदाला येत नाही.
वाद वादळे नवा जन्म हे विजेता.
तर आपली प्रॅक्टिस सुरू होणार आहे काही वेळात. तर तुम्हाला काय वाटतं, काय वाटतं सांग?
काय बोलू?
प्रॅक्टिस चालू होणार आहे आता.
12 पोरं आली नाहीत मोजून आणि 7 तर लावणार आहेत.
इथे पोरं
लांब पकड ना. मला.
हा बोल आता, काय वाटतं?
पोरच आली नाहीत आणि थर लावायला सुरू करणार आहेत.
पप्पांना सांग आता पोरं काढायला.
बोललो असतो आता.
पुढच्या 13 वर्षात चालू होतील प्रॅक्टिसला. बोल, काय वाटतं मग, ट्रिपल एक्का लावणार की नाही आपण? अरे बोल आता, काय लावणार? पप्पांना बोलायचं ह्यांच्यात बोलायला. बोल ना, मुका आहेस काय?
अर्धा लिटर दूध.
दूध दूध. हा आमचा दूधवाला आहे बिल्डिंगचा. बिल्डिंगचा नाही, फक्त एरियातला आहे. खेतवाडी, ब्राह्मणवाडी, ग्रँट रोड स्टेशन, अरब गल्ली, कामाठीपुरा खास करून.
अरे हा बसलाय माझ्या अंगावर. गांड, कामाठीपुरा कशाला चाललाय?
हा.
लावड्याच्या विरात जातो.
टावर मध्ये भाव्यांना त्याचे पप्पा दूध सप्लाय करतात.
अरे बोटा सोड येड्या. अरे थांब.
बारा डॉगेश.
डॉगेश.
तर आता इथे आपले कोच आलेले आहे. काही गावाड्याला पकडा जरा. हा, तर काय वाटतं, यावर्षी आपण कडक साथ लावणार आहोत की नाही? आणि ट्रिपल एक्का सोबत तुमची व्हिडिओ तर आलेली आहे प्रॅक्टिस करताना जिम मध्ये. तर काय वाटतं?
तिथं दुसरे कोच आलेले आहेत. हा एक कोच सिनियर आणि हा स्पेशल कोच आहे, स्पेशल कोच. तुम्ही कुठे, तुम्ही आहे कुठे ते सांगा जरा. तुम्ही आहे कुठे, तुमची पोझिशन सांगा ना जरा. हो, तुमची पोझिशन सांगा ना. हो, तुमची पोझिशन सांगा जरा. डॉग डॉग.
घे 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 घे. हा, वहिनींबरोबर बोलतो, बोल आता काहीतरी.
पादरवाडी बरोबर बोलता. पादरवाडी कोण आहे? कोण आहे शशी? शशी कोण आहे पादरवाडी? आता नाव सेव्ह केलं आता सांग तर. काय गाईस, तर आमच्या मंडपात आता आले आहेत निखिल मोर्ये. निखिल मोर्ये, प्रॅक्टिस झालेली आहे आणि तुम्ही ट्रिपल एक्का घेणार आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय या? अरे निखिल, देऊ खोबरा. निखिल आहे, थांबे थांबे थांबे, बोलेल तो. ए निखिल बोल, ए निखिल बोल ना, या वर्षी आपल्या सात तार लागणार की नाही?
ओम साईराम.
तर तुम्ही ट्रिपल एक्का घेणार आहे असं ऐकण्यात आलंय.
हे भाई, ट्रिपल एक्का लागला त्याचा अपडेट दे ग्रुपवर.
ट्रिपल एक्का घेणार आहे की नाही निखिल? सांग ना काहीतरी. नाही येणार, तिथं जाऊन घेऊन यायला सांग ना कोणाला तरी. निखिल, काय वाटतं, तर सात थर आपले लागतील का लवड्या?
पाचची मुश्किल आहे राहू, पाचची मुश्किल आहे.
ट्रिपल एक्का लावणार आहे, ट्रिपल एक्का. संदेश, काहीतरी बोल जरा माझ्या ब्लॉग मध्ये या वर्षीच आपल्या गोविंदाबद्दल.
याविषयी गोविंदा कन्फर्म 7 थर बोलतायत, पण 6 लागणारच.
सात थर लावणार आहे, 6 प्रॅक्टिसला लावायचे आणि 7 आपल्याला गोविंदाच्या दिवशी ट्रिपल एक्क्या सोबत लागणार.
हा, प्रॅक्टिसला 6 लावायचे. लावणार भाई, लावणार. ट्रिपल एक का आपल्याकडे 3चा माणूस पण रेडी आहे.
ट्रिपल एक्का घेणारा माणूस आहे हा. काय वाटतं
त्याची आई जाऊ लावड्या, तो भेंचो आता आता आलाय.
बघा. प्रज्ञेशची मम्मी शिव्या देतो हा खाली येऊन. ब्लॉग तुम्हाला मी पर्सनली येऊन दाखवणार. का नको, का नको शिव्या देतो तर का नको? बघा हातबीत जोडतो, बघा दाखव कसा हात जोडतो, काजवा दाखवतोय काजवा. तर आता गोविंदाची प्रॅक्टिस झालेली आहे आणि आम्ही स्टेशनला बनमस्का खायला आलोय. निखिल मोर्ये हे आम्हाला बनमस्का खिलवणार आहे. निखिल मोर्ये, तुम्ही बनमस्का खिलवणार आहे हा की नाही? हा हा, तर आता हा बनमस्का खिलवणार आहे आम्हाला. प्रॅक्टिस कशी आली निखिल? प्रॅक्टिस कशी आली? ट्रिपल एक्का घेणार ना मग? अरे हा की नाही, मुका आहे काय? क्रीम रोल पण पाहिजे ना.
त्यात एवढं काही ते सांगण्यात अर्थ नाहीये. त्यानंतर मग आपल्या मला वाटतं सगळ्यांच्या परिचयाचे आपल्या इथे संभाजी महाराजांची जी प्रभाव बनवलेली होती ती अनिकेत शेवाळे यांनीच त्यावेळी बनवली होती. त्यानंतर मग मी आणि मयुरीने जाऊन मला वाटतं फेब्रुवारीमध्ये, जानेवारी फेब्रुवारी महिन्यात जाऊन आम्ही त्यांच्याशी फक्त बोलणं करून घेतलं होतं आणि आपली मूर्ती त्यांच्या कारखान्याच्या बाजूलाच होती, जिथे त्यांनी तो फेब्रुवारीचा लंबोदर बनवला होता त्याच्या बाजूलाच आपली मूर्ती होती. त्यामुळे आपल्या मूर्तीची सगळ्या तुम्ही म्हणजे वगैरे सगळं बघून दिलं आहे. ते स्वतः एक चांगले कलाकार आहेत, सगळ्यांना माहिती आहे. सध्या बऱ्याच मूर्त्यांचं त्यांच्याकडे काम वगैरे चालू आहे. आता आपलं जे काही विषय आहे बजेट पासूनचा वगैरे सगळा विषय त्यांना मी कल्पना सगळी दिलेली आहे. आता आपलं मापाचं उंचीचं वगैरे पण त्यांना सगळं व्यवस्थित.
पण आहे, 10लाच घे.
अरे लय गर्दी होणार.
अरे नाही होणार.
तुला अरे हा असणार आहे का?
10ला नाही होणार.
हा 10 ठिकाणी जाणार. 10 तारखेला नको कशाला, मग 3 तारखेला सांगतोय चांगला आहे.
भाई 10ला आहे ना,
10.
10ला हिट होणार आपण पण. 10ला मूर्त्या भरपूर आहेत.
हा आपल्याला निघायला भेटलं पाहिजे.
अरे निघू रे,
आपण तिकडे अडकू, आपण तिकडे अडकू. ना ना.
तिथे नाही थांबत.
हे बघ, ज्यांचे गोविंदेला आहे ना, ज्यांचे गोविंदे ते 15 ऑगस्ट आणणार आहेत. ज्यांचे गोविंदे नाहीत ना, हे बघ, 15 आणि 17ला भरपूर गणपती आहे.
पण खेतवाडी तर कुठलाच नाही ना.
ज्यांचे गोविंदे नसतात ना,
3 आणि 10लाच असणार खेतवाडी. 17ला चिंतामणी असेल. चिंतामणी
नाही बरोबर, लेटच असणार.
23.
अरे असतोच हो. ते लोक कसे लावतात माहितीये?
15 तारखेला कसे देतील?
ते लोक सरळ हा मग
15 ऑगस्टच्या दिवशी नाही देणार.
10 तारीख आणणार.
चिंतामणीवाले काय सरळ आणून ठेवतात, बाजूला डेकोरेशन केलेलं असतं.